नमस्कार, स्वागत आहे आपले Kalakalpana YouTube चॅनलमध्ये. लवकर लवकर जॉईन व्हा. एक जण मेंबर झालेले आहेत जॉईन. लाईव्हचा मी पहिल्यांदाच प्रयत्न करते आहे, बघूया जमतंय की काय. याच्या आधी शिवणकाम करता करता मी लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे, परंतु पहिल्यांदाच आता तुमच्या प्रश्नांची किंवा शंकांची उत्तर देण्यासाठी मी लाईव्ह घेत आहे. तुम्ही जर कापडी पर्स शिवत असाल आणि तुमच्या काही त्याबद्दल शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंट करून मला विचारा. माझ्या परीने मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे काही कमेंट असतील तर नक्की कमेंट करा. तुम्ही कापडी पर्स शिवत असाल तर त्याविषयी तुमच्या काही शंका असतील तर नक्की विचारा मैत्रिणींनो. दोन जण लाईव्ह आलेले आहेत. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. आपल्या Kalakalpana चॅनलवर पर्स मेकिंग अगदी सोप्या पद्धतीने दाखवलं जातं आणि मी अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साईजच्या पर्स त्यावर दाखवत असते. अजून जास्ती मेंबर झालेले नाही जॉईन. विचारा तुमचे काही पर्स मेकिंग विषयी प्रश्न असतील तर. कमेंट नक्की करा मैत्रिणींनो. तुम्ही पर्स बॅग शिवत असाल तर नक्की कमेंट करा मैत्रिणींनो.
5 मेंबर जॉईन झालेले आहेत. तुमचे काही प्रश्न, शंका असतील पर्स मेकिंगविषयी तर नक्की विचारा मैत्रिणींनो. बऱ्याचदा मला कमेंटमध्ये विचारलं जातं की पर्स मेकिंगसाठी कापड कोणत्या प्रकारचं वापरायचं किंवा कापड खरेदी कुठून करायची, तर याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. अहो, दिवसभर भरपूर काम असतं, त्यामुळे लाईव्ह यायला जमत नाही किंवा व्हिडिओ बनवायला जमत नाही. रुपाली बडेताई जॉईन झालेल्या आहेत. नमस्कार ताई. लाईव्हचा मी पहिल्यांदाच प्रयत्न करते आहे. दिवसभर भरपूर कामाचं हेक्टिक शेड्यूल असतं, त्यामुळे काही व्हिडिओ बनवणं किंवा अपलोड करणं शक्य होत नाही. तेव्हा म्हटलं तुमचे काही प्रश्न, शंका असतील पर्स मेकिंगविषयी तर नक्की विचारा. तुम्ही बनवता का कापडी पर्स वगैरे? लाईक करा व्हिडिओला, लाईक करा. तुम्ही जर पर्स मेकिंग शिकत असाल किंवा नवीनच शिकत असाल तर तुमचे काही शंका, प्रश्न असतील तर नक्की विचारा मैत्रिणींनो. नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करा. 8 मेंबर जॉईन झालेले आहेत. तुमच्या पर्स मेकिंगविषयी काही शंका, प्रश्न असतील तर नक्की विचारा मैत्रिणींनो. कमेंट करा व्हिडिओच्या खाली. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहून तुम्ही जर काही बनवलं असाल तर तुम्ही त्याचे फोटो आपल्या चॅनलवर पाठवू शकता मैत्रिणींनो. रुपाली ताई म्हणतायत की मी तुमचे व्हिडिओ बघून खूप काही शिकलेले आहे आणि खूप सेलिंग करते. तुमचं खूप धन्यवाद. धन्यवाद ताई तुमचेही. आणि <clears throat> माझाही कोणाला काहीतरी उपयोग होतो याचाही मला आनंद होत आहे. आयडियाज तर भरपूर असतात डोक्यामध्ये, पण वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला किंवा अपलोड करायला. परंतु येणाऱ्या पुढील काळामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स किंवा हँडक्राफ्टच्या वस्तू नक्कीच पाहायला मिळतील. ज्योती जेजूरकर, नमस्कार ताई. नमस्कार ज्योतिताई, कशा आहात?
कमेंट करून तुमचे प्रश्न शंका नक्की विचारा ताई. तुम्ही जर कापडी पर्स बनवत असाल तर त्याविषयी तुमचे काही शंका प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा. आता आपले Kalakalpana हे यूट्यूब चॅनलवर फक्त पर्स मेकिंगविषयीच बोललं जातं किंवा सांगितलं जातं, कारण तिथं वेळेची मर्यादा असते. कमी वेळेमध्ये आपल्याला व्हिडिओ दाखवायचा असतो किंवा बनवायचा असतो. तर या पर्स मेकिंगविषयी किंवा हा व्यवसाय करण्याविषयी आणखी तुमचे काही शंका प्रश्न असतील तर त्यावर सविस्तर माहितीसाठी आपले नवीन एक यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहे, कल्पना आयनर ब्लॉग म्हणून. त्यावरही तुम्हाला समजा पर्स मेकिंगविषयी, कापड खरेदीविषयी किंवा माझ्या या Kalakalpana YouTube चॅनलवरच्या प्रवासाविषयी माहिती मिळेल. तर त्यावरील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि त्या चॅनलला असेच प्रेम द्या आणि सपोर्ट करा. <clears throat> रुपालीताई म्हणतात ट्रॅव्हल बॅगचे व्हिडिओ टाका आणि हँडबॅगचे व्हिडिओ खूप झाले आहेत, पण ट्रॅव्हल बॅगचा एक व्हिडिओ टाकलेला आहे ताई मी. 3 कप्प्यांची ट्रॅव्हल बॅगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. <clears throat> आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये नक्कीच मी ट्रॅव्हल बॅगचे आणखी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. नक्कीच ताई, नक्कीच तुमच्या मागणीनुसार मी ट्रॅव्हल बॅगचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आता वेळेनुसार एवढं बनवणं शक्य होत नाही व्हिडिओ, परंतु नक्कीच तुमच्या मागणीनुसार मी ट्रॅव्हल बॅगचे व्हिडिओ घेऊन येईल. आणि ट्रॅव्हल बॅगचे भरपूर प्रकार असतात बनवण्याचे आणि अगदी सोपे सोपे प्रकार असतात. रुपाली ताईंची नेहमीच आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट असतात आणि भरपूर काही छान छान कमेंट असतात त्यांच्या.
तुम्ही जर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल ना मैत्रिणींनो, तर यूट्यूबने आता नवीन वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. म्हणजे आमचे व्हिडिओ बूस्ट करण्यासाठी किंवा पुढे जास्तीत जास्त ग्रो होण्यासाठी आपलं चॅनल हाईपचं बटन दिलेलं आहे. तर तुम्हाला समजा जर व्हिडिओ जर आवडला माझ्या चॅनलवरील, तर व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये जायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून हाईपचा बटनवर दोनदा क्लिक करायचं आहे. म्हणजे आम्हाला त्यातून पॉईंट मिळतात मैत्रिणींनो आणि मग आपलं चॅनल ग्रो व्हायला मदत होते. आणखी तुमची समजा काही तुम्ही माझे व्हिडिओ पाहून बनवले असतील वस्तू, तर त्याचे फोटो आपल्या कम्युनिटी पोस्टवर पोस्ट करू शकता किंवा मला पाठवू शकता मैत्रिणींनो. आपल्या चॅनलवरच्या कम्युनिटी पोस्टमध्ये जायचं आहे आणि त्यावर क्लिक करून तिथं तुम्हाला वेगवेगळ्या कम्युनिटी पोस्ट दिसतील, तर त्यावर तुम्ही तुम्ही बनवलेल्या वस्तूंचे फोटो पाठवू शकता. किंवा आपलं इन्स्टा पेज आहे Kalakalpana23 म्हणून, त्यावरही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळतील. तर आपल्या इन्स्टालाही फॉलो करा. वनिता देशपांडे, तुमच्या बॅग छान असतात, मी खूप शिवते सध्या, पण पॅन्टचे ब्लाऊज पीसच्या, पॅन्ट ब्लाऊज आणि हां ब्लाऊज पीस आणि पॅन्टच्या. हो ताई, आपण घरातील जे आपल्याकडे शर्ट पीस असतात, पॅन्ट पीस असतात किंवा ब्लाऊज पीसही असतात, त्यापासूनही वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स, बॅग शिवू शकतो. पॅन्ट पीसचा, शर्ट पीसचा कपडा अगदी दणकट असतो, त्यामुळे आपल्या बॅग भरपूर मजबूत होतात. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बनवताना तेव्हा तुमचे एक वेळेस सेटअप दाखवा, ती ट्रॅव्हल बॅग बनवून झालेली आहे, दुसरं काही युनिकमध्ये ट्रॅव्हल बॅग शिकवा. नक्कीच ताई, मी वेगळ्या प्रकारची ट्रॅव्हल बॅग दाखवणारच आहे. आणि सेटअप दाखवायचं म्हटलं ना ताई, तर माझी अगदी खूप कंजेस्टेड म्हणजे खूप कमी जागेमध्ये मी सेटअप लावते आपलं ट्रायपॉड वगैरे. तर ठीक आहे, जेव्हा शक्य होईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला तेही दाखवण्याचा प्रयत्न करेल. हां, साडीपासूनही आपण, वनिता देशपांडे ताई म्हणतात साडीपासूनही आपण बनवू शकतो ताई बॅग. फक्त साडीचा कपडा थोडासा घट्ट पाहिजे. ज्या आपल्या काठपदरच्या साड्या असतात ना, त्यापासून आपण छान अशा बॅग बनवू शकतो. साडीचा कपडा थोडासा पातळ असतो ना, त्यामुळे त्याला मग डबल अस्तरची गरज लागते. तर साडीचा कपडा थोडासा घट्ट असेल ना, तर त्यापासून नक्कीच आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स बनवू शकतो. आणखी काही तुमच्या शंका असतील तर नक्की विचारा मैत्रिणींनो.
भरपूर व्हिडिओची तयारी करून ठेवलेली असते, परंतु शूट करणं होत नाही. कधी शूट केलं तर एडिट करणं होत नाही, त्यामुळे मग आज मी लाईव्ह घेत आहे. आणि लाईव्हचाही मला एवढं काही अनुभव नाही, पण मी प्रयत्न करते, शिकते मी की लाईव्ह पण व्हिडिओ कसे घ्यायचे असतात किंवा त्यावर कसं शूट करायचं असतं. तर तुम्ही मैत्रिणी छान सपोर्ट करतायत मला, त्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा आणि शेअर करू शकता आपली लाईव्ह. आणि तुम्हाला पर्सनली मला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला इन्स्टाला मेसेज करू शकता, तिथे मी माझा नंबर शेअर करेल. तुम्ही मला पर्सनली कॉल करू शकता मग त्या नंबरवर, तुम्हाला काही आणखी शंका असतील तर. लाईक करा. आणखी तुम्हाला पर्सचे, बॅगचे किंवा साईड पर्स, हँड पर्सचे प्रकार कोणते शिकायला आवडतील ते कमेंट करा मैत्रिणींनो. आपल्या चॅनलवर हँड पर्सचे, साईड पर्सचे किंवा शॉपिंग बॅगचे भरपूर व्हिडिओ आहेत. आपले नवीन जे चॅनल आहे कल्पना येणार ब्लॉग, त्या चॅनललाही नक्की एकदा भेट द्या, त्यावरही तुम्हाला पर्स मेकिंगविषयी भरपूर माहिती भेटेल. आणखी एक 10-15 मिनटं घेऊयात आपण लाईव्ह. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपली लाईव्ह. विचारा तुमचे काही आणखीन प्रश्न असतील तर.
चला, आता फार कमी मेंबर दिसत आहेत, तर आपण बंद करूयात आपले लाईव्ह.